आता मला काय पाच एकर जमीन आहे, पाटलाला काय, पाटलाला ना आम्हाला पाटलाला चार एकर होती आणि मला पाच एकर होती.
दोघांना मिळून किती जमीन होती? हं? हं.
थोडी हलकी असल्यामुळं एक एकरभर जास्ती आली ती समजा.
अच्छा. बरं, मग त्यांनी काय ती जमीन विकली का?
हां, विकली जमीन त्यांनी ती.
का केव्हा विकली ती, कोणत्या साली विकली?
आता त्याला विकलेली बरेच दिवस झाले.
आता ते काय ध्यानात आहे,
तरी एक अंदाज.
हां
पंचवीस वर्ष.
अच्छा, टप्प्याटप्प्याने.
हा, वन टाइम नाही.
हां, वन टाईम.
मराठा चळवळीसाठी
नाही, पण कशासाठी विकली म्हणजे त्याचं कारण
हां,
जसं जसं
वगैरे?
विकली विकली म्हणजे हे कार्यक्रमच समजा त्याला कुठं मोर्चा मोर्चा तर नेलाच नाही, पण हे करायचं त्यांना समजा काय पोरं न्यायची त्यांनी, पोरं नेऊन पुन्हा उपोषण करायची.
घडन तसं तसं.
मग आणि एखाद्या वेळेस असा खर्च त्यांच्याकडून जास्ती झाला, ते मागत नसत कोणाला की मला एवढा एवढा खर्च झाला म्हणून.
हं.
कोपडे प्रकरणात दोन एकर गेली.
हां, प्रक ते कोपर्ड प्रकरण झालं त्याच्यात दोन एक एकर जमीन मग त्या याच्यातच गेली राड्यातच त्यांच्या अशी. म्हणजे म्हणायचं नाही की बाबा माझे जी म्हणजे मा माझ्याकडे पैसे नाही तर आता याचं काय करायचं म्हणून स्वतः काही जीव होता होतावर काही विकून टाकायचं आणि लढत राहायचं.
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती गेली जमीन.
ह्या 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 म्हणजे ह्या राड ह्याच्यातच गेली, ह्या गोष्टीतच गेली सगळी जमीन.
नाही, आता लोक सांगतात की अ, एक शो त्यांनी भरवलेला होता, त्या शोचे तिकीट विकले गेले नाही.
हां
अंबडला शो घेतला होता अ, अमोल कोल्हेंच्या नाटकाचा, त्या नाटकाला खूप सारा खर्च आला, परंतु त्याच्यातून तो खर्च रिकवर झाला नाही आणि म्हणून मग परिणामी जमीन विकून ते पैसे भरावे लागले.
हां हां घेतला होता त्यांनी बी, पण हां खर्च बी आला होता. हां, भरावं भरावं लागेल, भरले ना मग त्यांनी.
काय म्हणजे हे हे खरं आहे का? ह्या ह्याच गोष्टीसाठी?
हां, खरं नाही, खरं आहे खरं आहे खरं आहे.
अच्छा.
बरं, आता सर्वांना असं वाटतं अं, पाटील यांचं जे गाव आहे ते आंतरवाली सराटीच आहे, पण ते इथले आहेत मातोड्याचे, तर त्यांनी गाव का सोडलं, मग त्याच्या मागचा काही इतिहास?
हां, गाव सोडलं म्हणजे कसं आहे, आता आम्ही चौघं भाऊ आहे.
हम्म.
आता चौघं भाऊ आहेत, मग आता त्यांना तर हे शेती करायचं तर हेच होतं, शेती करीतच नव्हते. राजकारण म्हणजे राजकारण त्यांना ध्यानातच नाही, त्यांना फक्त काय ध्यानात होतं त्यांचे समाजकारण. हे ह्या माणसाचं दुखायला लागलं, यांचं काही काम असलं ते आमचं न ऐकता जायची. आम्ही त्यांना कधी म्हणत नव्हतो की तुम्ही जाऊ नका म्हणून, ते जायचे त्यांच्या पद्धतीने ते कामं बी करायचे. पण मग आता तिकडं जायचं म्हणल्यावर मग आता इकडं शेती आमची सगळी डोंगराळ भागाची होती, मग ते गेले असेच की बुवा मला हे हे काम करायचं ते काम करायचं असं म्हणून तिकडे गेले ती.
हम्म. अच्छा.
नाही, म्हणजे कधी लग्नाच्या नंतर गेले का?
नाही नाही, लग्नाच्या नंतर गेले ते दोन.
जमीन त्यांनी तिकडे वेगळी घेतली का आता जी आहे तीच आहे, असं काय आहे?
नाही,
आंतरवाली सराटीला मग का गेले, म्हणजे असं तिथंच का गेले?
आंतरवाली म्हणजे कारखाना मा समोर कारखाना आपण काहीतरी तिथं धंदा पाणी करू आपण ह्या हिशोबात ते गेले, पण त्याला धंदा पाणी सुद्धा त्याने केला नाही.
महाकाळ हम्म.
आंतरवाली नाही, महाकाळा कारखाना कारखाना आंतरवाली सराटी आंदोलन स्थळ आहे.
हा कारखाना, महाकाळ कारखाना कारखान्यावर हा आंदोलन स्थळ आहे.
जसं त्यांनी साष्टी पिंपळगावचं आंदोलन केलं.
त्यांचे सासवडे असल्यामुळे ते स्थायिक झाले.
हां हां
हा, तर ते आंतरवाली सराटी म्हणजे गाव नाही, त्यांनी फक्त सगळ्यांनी मिळून आपण इथं उपोषण करायचं म्हणून ते गाव ठरवलेलं आहे त्यांनी.
हां.
हां
बरं, आता जसं की आम्ही पण शहरात राहतो आणि आमचं गाव मूळ अ, रोहिलागड आहे, तर आम्ही दिवाळीला म्हणा, पोळ्याला म्हणा असं जातो.
हां
तर अशा वेळेस यायचे का ते तुमच्या तुम्हाला भेटायला अं, सणावाराला कधी याय यायचे?
यायचे कधी मध्ये, पण एवढे थांबत नव्हते, आले की जायचे.
आले की लगेच?
थोडंफार आईला बोलायचे, आम्हाला बोलायचे आणि जायचे.
बरं, अशात बोलणं होतंय का तुमचं? कारण आता
नाही, अशात अशात कशाचं बोलणं, आता आम्हालाच बळच भेटायला जावं लागतं तरी भेटू नाही, बोलणं काय, फोनवर सुद्धा बोलणं नाही आमचं.
ज्यावेळेस उपोषण चालू होतं, सतरा दिवस त्यांनी उपोषण केलं, सर त्यावेळेस तुमची काय सिच्युएशन होती किंवा आईला काय काळजी वाटत असेल तर
हां,
एक मिनिट, मी घेतो तो प्रश्न.
त्याबद्दल काय?
आई, अ, ज्यावेळेस ते उपोषण चालू होतं त्यावेळेस तुम्ही तिथं गेल्या होता आणि त्यावेळेस अ, तुम्हाला बघून फक्त जरांगे पाटीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र रडला होता.
हां. हां. गेलं. हा.
तुमच्याही डोळ्यात अश्रू होते.
हा.
काय वाटत होतं तुम्हाला की आता माझा लेक गेली तेरा चौदा दिवस उपाशी आहे, उपोषण केलंय, काय वाटत?
हा, जेवण नाही. हा, जेवण नव्हतं ना.
हम्म, जेवण केलेलं नव्हतं त्यांनी नाही का?
हं, जेवण नाही, तोंडच नव्हतं उघडीत. पाटील साहेब का असं झाकून घ्यायचे. आपण म्हणलं का नाही उलसक जेवा, नारळाचं पाणी घ्या, गप्प बसत. इतकं त्यांनी कडक केलं उपोषण. जे
आता कसं आहे, एक दिवस जरी उपवास असला तर आपल्याला दम निघत नाही, तर ते इतके दिवस त्यांनी उपोषण केलं.
हा, दम नाही निघत. आणि त्यांना बघितलं का मग आम्हाला रडू यायचं आणि अजून रडू येतं.
म्हणजे अजूनही अ, हाल अपेष्टा आहेच आहे, त्रास आहेच आहे अजूनही.
त्रास आहे
बरं, आता वीस तारखेला ते इकडे येणार, तुम्ही म्हणलात की तुम्ही पण जाणार मुंबईला, तर अ, काय वाटतं तुम्हाला आता आता आरक्षण मिळेल?
हा. हा. आता द्यायलाच पाहिजे त्यांनी.
आता ह्या वेळेला तर आरक्षण मिळायलाच पाहिजे असं म्हणून.
हा.
बरं, तर
आमचं फक्त मत आहे की शिंदे साहेबाला आम्हाला त्यांनी एवढं तरसू देऊ नये.
हम्म, हम्म.
आरक्षण त्यांनी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी यांनी आरक्षण द्यायलाच पाहिजे. मराठी समाजाने त्यांचं काही वाईट केलेलं नाही.
हम्म. दादा, एक अ, किस्सा मला आठवला किंवा आ- मला वाटतं आजच मी ऐकलाय. आता हे जसा अ, भगवा रुमाल आहे ना, तो रुमाल ज्यावेळेस गळ्यात घालायचा किंवा जायचं कुठं मोर्चाला, तर तुमचे बाबा त्यांना थांबवायचे की कुठं चालला काय वगैरे.
हां हां
ह्या ही काय घटना आहे बरं ही? ते त्यांनी त्यांच्या एका ठिकाणी सांगितलं की मला खिशात घालून रुमाल घालून खिशात घालून बाहेर पडायला लागायचं रस्त्यावर, आणि मग काय काय आहे ते तुमच्या तोंडून ऐकायला आम्हाला आवडेल.
हां काय काय म्हणजे असं आहे की बा आमच्या वडिलांसुद्धा वाटायचं की बा ही मी शेत मी शेती करीत होतो आणि तिघंजण शाळेत जात होते.
हम्म.
वडिलाला असं वाटत होतं की तिघं शिकतेत आणि ह्यो शेती काम करतो, म्हणजे ह्यो माझ्यावर उद्याच्याला त्यांच्यावर असो नाही तर माझ्यावर असो ह्यो रागवून, म्हणून तुम्ही इकडे तिकडे कोणी फिरू नका, शेतीतलं थोडंफार काम करू लागा क करू लागायचं, असं त्यांचं म्हणणं असायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मनातून बोलत नसत पण असं त्यांचं मनातून त्याला असं वाटत असेल ना की बा येईन.
हां, तर मग त्यावेळेस समजा यांना कुठं मोर्चाला जायचं असेल किंवा कुठं आंदोलनात सहभागी व्हायचं असेल तर त्यावेळेस रुमाल खिशात घालून जायचे का?
हां हां खिशात घालायची रुमाला आणि जायची, पण ते मला सांगायची, ते असे असे खिसा करायची.
हम्म. हां,
हां, जायचे. मग मी नसं म्हणत की बाबा तुम्ही का म्हणून जातात काय, एखाद्या वेळेस असं हे केलं की जायची.
आणि मग अ, व्हा तुम्ही सहभागी.
हा,
पण आज त्या गोष्टीचा निश्चितच आनंद वाटत असेल तुम्हाला.
निस्त आनंद म्हणजे आम्हाला त्याचं काही वाटत नाही, एकदम भरपूर आनंद वाटतो आम्हाला की बा आमच्या घरात आमच्या याच्यात काही नसताना की एवढं मोठं आम्ही जी लोक केलं आहे झालं, समजा आम्ही नाही केलं आहे, सगळ्या जनतेने केलं, काय याच्यात आम्ही खूप आभारी आहोत.
हं, हं.